अंबाजोगाई शहरामध्ये सध्या एक नवीन फंडा तयार झालेला आहे. वार्डामधील कोणत्याही स्वच्छतेच्या कामाचे संदर्भात नगर परिषदेचा स्वच्छता विभागातील कर्मचारी आले की त्यांच्याकडून स्वच्छता करून घ्यायची आणि मग तेच फोटो सोशल मीडियावर टाकत, आम्ही सांगून ही स्वच्छता करून घेतली, असे सोशल मीडियावर पोस्ट सध्या जोरात व्हायरल होत आहेत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे गेली चा चार वर्षामध्ये जेव्हा नगर परिषदेमध्ये नगरसेवक नव्हते तेव्हा ही बाब प्रत्येक नागरिकांना समजून घेता आल आली होती की नगरसेवक कुणी नसल्यामुळे हे प्रमुख कार्यकर्ते करत असतील. मात्र आता नगर परिषदेच्या नगरसेवकाची, नगराध्यक्षाची निवड झाली, प्रशासन कामाला लागले, नगरसेवकही कार्यरत आहेत. मग या सोशल मीडियावरच्या या अशा पोस्टमुळे सोशल मीडियावर आपसात अत्यंत वाईट चर्चा सुरू झाली आहे. प्रत्येकजण एकमेकाचे उणेदुणे काढण्याच्या मार्गात आहेत. यामध्ये महत्त्वाचे म्हणजे एकतर नगर परिषद प्रशासन पूर्वी काम करत होतं, आताही काम करत आहे. फार तर या वार्डातील नागरिकांनी ज्या नगरसेवकांना निवडून दिले त्या नगरसेवकाची आता ही जबाबदारी आहे की आपला वार्ड स्वच्छ राहायला पाहिजे. आपल्या वार्डातील ज्या समस्या नागरिकांच्या येत आहेत किंवा त्यांच्याकडे तक्रारी येतात त्या सोडवण्याची जबाबदारी त्या नगरसेवकाची आहे. मात्र काही प्रमुख कार्यकर्त्यांनी अजूनही त्यांना नगर परिषदेमध्ये नगरसेवक अथवा ही नगरपालिकेची निवडणूक झाली नाही की काय असे वाटू लागले असल्याने ते प्रत्येक भागामध्ये काही प्रमुख कार्यकर्ते जुन्या सवयीप्रमाणे अजूनही सोशल मीडियावर आपण सांगितल्यामुळे हे काम झाले अशा पद्धतीच्या पोस्ट येत आहेत. हे कुठेतरी आता संपुष्टात आलं पाहिजे. नगर परिषद प्रशासनाला काम करायला लावण्याची जबाबदारी नगरसेवकाची आहे आणि सोशल मीडियावर प्रत्येक गोष्ट मी हे करायला लावली, ते करायला लावली अशा पद्धतीच्या पोस्टमुळे अंतर्गत वादाचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे ज्या वार्डातील समस्या आहे त्या वार्डातील नागरिकांनी नगरसेवकाला निवडून दिले आहे त्या नगरसेवकांना ही जबाबदारी स्वीकारायला पाहिजे किंवा नगर परिषदच्या विविध विभागाशी संपर्क करून त्या संदर्भात समस्या सोडवला पाहिजे. हे कुठेतरी बंद झाले पाहिजे अशी सर्वसामान्य नागरिकातून चर्चा होत आहे. मग आता हे प्रमुख कार्यकर्ते जे स्वतःला निवडून न येता नगरसेवक समजू लागलेत त्यांनाही कुठेतरी नेत्यांनी या संदर्भात सूचना देणे आवश्यक आहे.
मात्र हे होताना दिसत नाही. यामुळे कार्यकर्त्यामधील आपसातील एकमेकावरच्या टीका टिप्पणी, मतभेद वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सूचित करणे आवश्यक आहे असे वाटते. बघूया आता नेते काय भूमिका घेतात. प्रशासन नगरसेवक नसतानाही कार्यरत होते, नगरसेवक असूनही कार्यरत आहे. त्यामुळे प्रशासनाची त्यामध्ये काही दोष नाही. ज्या प्रशासनाकडे तक्रारी आल्या ते प्रशासन काम करत आहे. मात्र या श्रेयावरून अशा पद्धतीच्या सोशल मीडियावर जो वाद सुरू आहे तो संपुष्टात आला पाहिजे, एवढे मात्र नक्की.